महानगरपालिकेच्या वतीने शहरातील वाढत्या नागरिक वस्त्यांना डोळ्यासमोर ठेवून वाढीव पाणी पुरवठा अंतर्गत नळ योजना राबवण्याचे सध्या काम सुरू आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे शहरातील प्रत्येक कुटुंबाला सहज पाणी उपलब्ध व्हावे. मात्र असे असताना लहूजी नगर आणि चर्मकार गल्लीला या योजनेपासून वंचित ठेवल्यामुळे आज या दोन्ही नगरातील नागरिकांनी महानगरपालिकेवर घागर मोर्चा काढला. परभणी नगरपालिकेचे रूपांतर वाढत्या नागरिकांमुळे महानगरपालिकेत झाले. शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी UIDSST योजनेअंतर्गत शहरातील प्रत्येक कुटुंबाला सहजरित्या पाणी उपलब्ध व्हावे म्हणून ही योजना शहरात राबवण्यात येत असून सध्याच्या घडीला पाईपलाईनचे काम सुरू आहे. सुपर मार्केटकडून देशमुख गल्लीकडे जाणाऱ्या मुख्य पाईपलाईनसह इतर आजूबाजूच्या नगरामध्ये पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून या पाईपलाईन सुरू करण्यासाठी प्रत्येक वेळी लढा देणाऱ्या लहूजी नगर व चर्मकार गल्लीला या योजनेपासून वंचित ठेवण्यात आलंय. ही योजना राबवावी म्हणून वेळोवेळी संघर्षही करण्यात आला. मात्र ही योजना सुरू झाली असताना या भागातील नागरिकांना या योजनेपासून वंचित ठेवल्यामुळे आज परभणी महानगरपालिकेवर येथील नागरिकांच्या वतीने घागर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिलांची बहुसंख्येने उपस्थिती होती.
UIDSSMT या वाढीव नळ योजनेच्या अंतर्गत परभणी शहरातील प्रत्येक घराला, प्रत्येक नागरिकाला स्वच्छ आणि सहज पाणी उपलब्ध व्हावा यासाठी योजना राबविण्यात येत आहे. परंतु परभणीच्या शहरामधील किंवा हे जे काही दोन वस्त्या आहेत, चर्मकार गल्ली आणि लहूजीनगर, या रहिवाशाचं असं म्हणणं आहे की फक्त बाकीच्या सगळ्या कॉलनीमध्ये नळ योजना अंतरलेली आहे, परंतु आमचे जे काही दोन नगर आहेत या दोन नगराला त्यातून वगळण्यात आलेलं आहे. आणि खरं तर हा केलेला महानगरपालिकेच्या प्रशासनानं अन्याय त्यांच्यावरती, त्यांनी ही गोष्ट निदर्शनात आणून दिलेली आहे. यापूर्वी त्यांना 10-15 वेळेस निवेदनं दिलेली आहेत, उपोषण केलेलं आहे, परंतु महानगर प्रशासनाला मात्र आणखीही त्यांच्या मागणीची दखल घ्यावी अशी वाटली नाही. एकदा जर ते काम होऊन गेलं तर भविष्यामध्ये तिथं काम कधीच होणार नाही, म्हणून ह्यांना वेळीच निवेदन देऊन त्यांना जागा केलेला आहे, परंतु प्रशासन ऐकायला तयार नाही. म्हणून हे प्रशासनानं निष्काळजी केला का, दुर्लक्ष केला, त्यांच्यावरती अन्याय केला, हे आज एक झाल्या आणि त्यांना त्यांचा असंतोषाचा उद्रेक म्हणून आज महानगरपालिकेवरती घागर मोर्चा काढलेला आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, जीवन न्यूज, परभणी.